आज अ, कदम, श्रीयुत कदम यांचा आज अ,
नाही, गाडी काल मॅसेज.
अशोक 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 कदम.
हा? अशोक कदम अ, त्यांचा आज अ, वाढदिवस आहे. आपल्या एम सी एफ ग्रुपच्या सर्व सिनियर सिटीजन तर्फे मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
Thank you.
ते त्यांच्याबद्दल आता पेडणेकरांनी आणखी पाटील साहेबांनी बरंचसं काही सांगितलं, पण अ, ते शांत स्वभावाचे आहेत, मितभाषी आहेत थोडेसे आणि संयमशील आहेत. आपण सगळेजण त्यांच्या मानाने आपण सर्वजण सिनियर सिनियर सिटीजन आहोत, त्यांच्यापेक्षा वयाने मोठे आहोत आपण. आणि तरीसुद्धा आपण कुठलंही त्यांना काम सांगितलं तर ते काम ऐकतात, अगदी प्रेमाने ऐकतात, म्हणजे असं नाही, आणि प्रत्येक गोष्ट ते करतात. आपण काही अरेंजमेंट करायला सांगितलं तरी ते अगदी पूर्णपणे करतात आणि पोस्ट पण चांगल्या विचारांची टाकत असतात. अ, मी नेहमी वाचतो त्यांची पोस्ट आणि चांगल्या पोस्ट असतात अ, आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती चांगल्या चांगल्या अगदी घेण्यासारखं असतं त्यांचं.
परवाची एक पोस्ट चांगली टाकली होती त्यांनी.
आत्ताच अ, त्याने एक पोस्ट टाकली होती.
जोकर जोकर आणि ते ती पोस्ट चांग छान होती.
हा हा छान पोस्ट होती, मी वाचली होती. तर अ, आमच्या ह्या ग्रुपमध्ये जरी ते लहान असले तरी प्रेमभावाने आपल्यामध्ये राहतात आणि त्यांनी असंच राहावं आणि त्यांना उदंड आयुष्य प्राप्त व्हावं असं ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि असंच आरोग्यमय आयु आयुष्य त्यांना लाभावं.
Thank you.
आता आमचं तर काय, आता आम्ही सत्तरच्या पुढे झालेलो आहोत, पण अ, त्याने त्यांचं अजून अ, चांगली तब्येत आहे आणि ती त्यांनी राखावी आणि आमच्याबरोबर त्याने असावं असं मला वाटतं.
ते आमचे आधारस्तंभ आहेत. आधार
आणि पुन्हा एकदा त्यांना अ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. एक अ, मी अभंग म्हणतो आता. प- कालच पंढरपूरची एकादशी झाली आणि आज द्वादशी आहे, नाही का?
द्वादशी.
हा, तर एक अ, चांगला अभंग आहे आणि मला वाटतं तुमच्या परिचयाचा आहे अभंग, अगदी म्हणजे परिचयाचा, आणि कीर्तनकार किंवा काय सुरुवात त्याच्यातूनच करतात. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडळे तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीन, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान.
ठेवणी. विराज.
हा फार तुकाराम महाराजांचा फार सुंदर अभंग आहे आणि ह्या अभंगामधून म्हणजे मला वाटतं गाथा, तुकाराम महाराजांची गाथा प्रसिद्ध आहे आणि गाथेची सुरुवात करण्यापूर्वी हा त्याने अभंग रचलेला आहे.
पडला. नाही नाही, हे काय आहे ते माहिती मिळेल. डोंगरेचं काय होणार आहे म्हटलं, इथे कोणीतरी माहिती देईल, पण कोणालाच माहिती नाही.
पंढरीच्या पांडुरंगाला पाहून पंढरीच्या पांडुरंगाला पाहून हा त्यांना अभंग सुचलेला आहे की ते काय म्हणतात की कटीवर हात ठेवून विटेवर उभा असणारा हे ध्यान, ध्यान म्हटलेलं आहे बघा, ते आध्यात्मिक शब्द वापरतात, ध्यान. ध्यान अतिशय सुंदर आहे.
अतिशय.
त्यांच्या गळ्यामध्ये तुळशीच्या हार आहेत आणि पितांबर, कमरेभोवती पितांबर आहे आणि त्याच्या कानामध्ये मकरकार कुंडळकार झळकत आहेत, मकर कुंडळकार झळकत आहेत त्याच्या कानामध्ये आणि कौस्तुभमणी त्याच्या गळ्यामध्ये शोभतोय. आपण म्हणतो ना की मला ह्याच्यात सुख आहे, मला त्याच्यात सुख आहे, मला पैशात सुख आहे. आपण म्हणतो, सगळेजण म्हणतो ह्याच्यात सुख आहे, त्याच्यात सुख आहे, पण तुकाराम महाराज नेहमी म्हणतात, काय म्हणतात? हेची सुख. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे माझे हेची. आपण एखाद्या दुकानात गेलो ना, म्हणतो ना, तो दुकानदार म्हणतो आपल्याला की हे घ्या, तुम्हाला हे चांगलं आहे. नाही, मग आपण काय म्हणतो, आपल्याला जे आवडते ना तीच वस्तू म्हणतो, मला हेच पाहिजे. तसंच तुकाराम महाराज काय म्हणतात, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. माझे सुख कशात आहे, तर त्या पांडुरंगाचं जे रूप आहे ते पाहण्यामध्ये माझं सुख आहे, असं ते म्हणतात. काय अभंग फार सुंदर आहे आणि याचं विश्लेषण मी थोडक्यात केलंय. रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा कदम साहेबांना हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.